घोटी विद्यार्थ्यांच्या दप्तरात हे आढळले, मुख्याध्यापकही हादरले. नाशिक जिल्ह्यातील घोटी येथील एका खाजगी विद्यालयातील आठवी नववीच्या 5 ते 6 विद्यार्थ्यांच्या दप्तरात फायटर, चाकू, सायकलची चैन, लोखंडी कडे, कॉन्डम व अंमली पदार्थ आढळले. यामुळे खळबळ उडाली असून याबाबत शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांना शिक्षा देत थेट पालकांना शाळेत बोलावून समज व लेखी हमी घेतली आहे. घोटी येथील एका शाळेतील मुख्याध्यापकांनी अचानक विद्यार्थ्यांच्या दप्तरांची तपासणी केली. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या दप्तरातून फायटर, सायकलची लोखंडी चैन, धारदार चाकू, लोखंडी कडे, कॉन्डमची पाकिटे आणि पत्त्यांचे कॅट, विशेषतः अंमली पदार्थही सापडले आहेत. या आक्षेपार्ह वस्तू विद्यार्थ्यांच्या दप्तरात सापडल्यामुळे पालक आणि शिक्षकांना धक्काच बसलाय. शिक्षकांनी सांगितलं की हे विद्यार्थी नशेच्या आहारी गेल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. काही जण शाळेतच अंमली पदार्थांचे सेवन करत होते असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकारामुळे शाळा प्रशासन आणि पालक वर्ग चिंतेत असून या घटनेची सखोल चौकशी करण्यात येत आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.